श्री स्वामी समर्थ. आज ख्रिसमस असल्यामुळे मुलांच्या आवडीचा केक बनवलेला आहे. थोड्या वेगळ्या आणि युनिक पद्धतीने चवीला खूपच भारी असा केक तयार झालेला बरं का. मुलांनाही खूपच आवडला. चला केक बनवायला सुरुवात करूया. एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर, चिमूटभर मीठ टाकून मिक्सरला रवा व साखर बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी कमी आंबट असलेलं दही, एक वाटी दूध, पाव वाटी आपण तेल घालून एक मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, थोडंसं पाणी टाकून बॅटरला नाही चांगलं मिक्स करून घ्यायचं. 2 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून द्यायचं. एका भांड्यामध्ये सर्व बॅटर काढून घेतलेलं आहे. इथे फ्लेवरसाठी पायनापल आपण क्रश वापरलेला आहे बरं का. केकला एक खूपच छान वेगळा फ्लेवर येतो. टुटी फुटी, काळे मनुके, बदाम, काजू हे सर्व टाकून दिलं. चांगलं मिक्स करून द्यायचं. बॅटरमध्ये मिक्स करून द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण कलरसाठी इथे 2 थेंब केसरी रंग टाकून दिलेला आहे. चांगलं फेटून घेतलं. केक पॅनला आपण कोट करून घेतलेलं सर्व बॅटर ओतून द्यायचं. केकला गार्निशिंग करून घेतलं. खूप छान आपला केक तयार झालेला दिसतोय ना तुम्हाला. ह्या केकला आपण 45 मिनटं बेक करून घेणार आहे बरं का. खूप छान 45 मिनिटानंतर आपला केक झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. एकदम थंड झाल्यावरती आपण ह्या केकला कट करून घेतलेला आहे. खूप छान आपला इथे रवा पायनॅपल फ्लेवरचा केक तयार झालेला आहे बरं का. मुलांनाही खूपच आवडला. तुम्हीही तुमच्या मुलांना नक्की तयार करून खाऊ घाला. जाता जाता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद.